तर आज चिक्याचा बड्डे आहे. ही माझा सुंदर देखणा नातू आहे. तर आज त्याच्या बड्डेचे एकदम छानपैकी नियोजन करायचं आहे. तर मी पप्पांना फोन करू का चिकू? तर अंशूला सांगितलं, तर अंशू तर लय भारी लाईटिंग वेटिंग सगळं करतो. ही नोवा आहे, नोवा पण आलेली आहे वाढदिवसाला. नोवा. तर आम्ही तिघी मायलेकींनी ठरवलं की आता डॉक्टरांना फोन करायचं. तर मग मी ह्यांना दोघींना म्हणलं पप्पांना फोन करू. तर मी डॉक्टरांना फोन वगैरे लावला. फोन लावून तर डॉक्टरांना फोन लावला, काय म्हणतात ते बघितलं. तर डॉक्टर मला काय म्हणले, अंशला सांगतो आणायला, ती सगळं घेऊन येईल. तर असा विषय झाला आमचा एकंदरीत. तर त्यांनासुद्धा त्यांच्या पोरावर खूप विश्वास आहे, फॅमिलीवर विश्वास आहे. अंशू जी सांगतो ती सगळं काम व्यवस्थित करतो, त्यामुळे त्यांनी जबाबदारी अंशूवरच टाकली सगळी. आणि त्यांना मी म्हणलं बरं ठीक आहे, सांगते अंशूला. तर अंशूला बोलवलं मी, अंशूला सांगितलं, अंशू बाळा, चिक्याचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी आईस केक घेऊन ये आणि आपल्याला काय खायला आणायचं आहे ते तुझ्या आवडीचं घेऊन या. साधारण एक तासात अंशू आला. तर बरंच काय काय लेकरू माझं घेऊन आलेलं आहे. थम्सअप तर दिसले, आता बघू बाकीचं काय काय आणलं आहे त्याने. ते सामान तर भरपूर आले, पण चिक्याचा आजोबा काय काय आणलं चिक्याला?
बिस्किट.
वाव, बघू.
हो.
वाव, किती छान चिक्याचे बिस्किट. दुसरं काय?
बिल.
मस्तच. बघा आजोबाने किती छान आणलंय नातवासाठी काय काय.
नेहमीप्रमाणे दीदीनंच चिक्याचा बड्डे साजरी करायची जबाबदारी घेतली. चिक्या निस्ता वास घेत होता केकचा.
नाही, चांगलं दिसतंय. मांडव घ्या दोघं जण, लय भारी दिसतंय.
केक काय खाण्याची त्याची इच्छा नव्हती, पण केक कापून तरी घे म्हणून दीदीनं त्याला घेतला
कॅमेरा नाही तर पप्पाला बसू
आता चिकू आणि हुशार आहे.
उचलून आणि बसून केक कापला आणि सगळ्यांना टाळ्या
चांगले चांगले हॅपी बर्थडे टाळ्या.
बर्थडे टू चिक्या.
वाजवल्या.
चिकू.
त्याला केक वरच लक्षात आलं.
चालतंय त्याला.
पुढे आमचं चिक्या पुढे.
चालतंय ना. खा चिकू बाळा, खा. चिक्याने काय केक खाल्ला नाही, पण त्याला त्याच्या आजोबाने आणलेली बिस्किट इतकी आवडली का नाही. आता मामाने त्याला दिलेत 2 बिस्किटं, पण त्याने ती खाल्ली नाही. त्याला पूर्ण डबा पाहिजे. त्याला इतकी बिस्किट आवडतात का नाही, त्याने ह्याच्या अगोदर पण 2-3 डबं संपवल्यात. आणि आता ही त्याच्या बड्डेसाठी त्याला आणल्यात म्हणल्यावर त्याचं काय फेवरेटच. तर मामाचं चाललं आहे त्याला बिस्किट द्यायचं. हे मामा आहे त्याचा. <laughs>
आम्ही आपले
मग आम्ही केक वगैरे म्हणलं अगोदर केक संपवा, नंतर मग बाकीच्या गोष्टी. तर मग आम्ही केक खायला सुरुवात केली. आईस केक आणला होता मस्त एकदम छान एकदम, सगळ्यांनी खाल्ला आम्ही आईस केक. मग मी कट केला, सुरुवात केली खायला. युगंधराला दिला, युगंधराच्या पप्पांना दिला, सगळ्यांना दिला आम्ही सगळ्यांनी.
तर चिक्याने काय, चिक्याची पार्टी चालू झालेली आहे बिस्किटांवरच. पूर्ण फॅमिली त्यांची बिस्किटं खाती. चिक्याची मम्मी, चिक्याची बहीण, चिक्या आणि त्याने तर काय डब्यावरच कब्जा केला आहे बघा. तरी बघा चिक्या आमचा कसा बिस्किटं खातोय. अरे मम्मीला तरी दे की तुझ्या, एक तरी बिस्किट दे की त्या लेकीला माझ्या. मग नंतर आम्ही फॅमिलीने पार्टी जोरदार चालू केली मस्तपैकी. गरम गरम पिझ्झा, थम्सअप आणि ग्लास वगैरे मी भरली थम्सअपनी. आणि तर चिक्याचा बड्डे आणि आमची पार्टी अशा पद्धतीने आमची पिझ्झा पार्टी सुरू झालेली आहे. आणि मुलांना खूप आवडतो पिझ्झा खायला, खास करके युगंधराला आणि वसुंधराला खूप आवडतो पिझ्झा. आणि मग आमच्या दोघांना पण आवडतो त्यांच्यामुळं. मग डॉक्टरांनी मी पण पिझ्झा पार्टी केली, त्यांना मसाला वगैरे टाकून दिला. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.